राठीनगर येथील क्रिकेट ग्राउंडवर खेळण्याकरता गेलेल्या 19 वर्षाच्या विद्यार्थ्याचा करुण अंत झाला. शिवाजी सायन्स येथील BCA first इयरचा विद्यार्थी अर्पित श्रीकृष्ण सार्वे राठीनगर येथील क्रिकेट ग्राउंडवर खेळण्याकरता गेला होता. कंपाऊंडच्या जाळीमध्ये करंट असल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तो अचलपूर तालुक्यातील रहिवासी असून शिक्षणासाठी अमरावतीला गाडगेनगर येथे भाड्याने राहत होता.
क्रिकेट खेळणे विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतलं आहे. राठीनगर येथील क्रिकेट ग्राउंडवर खेळण्यासाठी गेलेल्या विद्यार्थ्याचा विजेच्या धक्क्याने करुण अंत झालाय. अर्पित श्रीकृष्ण सार्वे असं या 19 वर्षीय मुलाचं नाव असून शिवाजी सायन्स येथील BCA first इयरचा विद्यार्थी होता. अचलपूर तालुक्यातील पुष्टा येथे राहणारा अर्पित गाडगेनगर येथे भाड्याने रूम घेऊन राहत होता. मैदानाच्या कंपाऊंडच्या जाळीत करंट असल्याने ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. अर्पितचा मृतदेह इरविनमध्ये आणण्यात आला. त्याच्या घरी माहिती देण्यात आली. हातातोंडाशी आलेला मुलगा या कुटुंबियांनी गमावला.